नवं मैदान नवी लढाई, मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम होय मी इच्छुक. पाहत रहा PCMC न्यूजवर. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे PCMC news. अर्थातच काही दिवसांमध्येच म्हणजेच अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या होय मी इच्छुक या कार्यक्रमांमधून आपण विविध इच्छुक उमेदवारांशी संवाद साधतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. अनेक जण इच्छुक आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी सगळेच जण सज्ज झालेले आहेत. असंच एक नाव, अर्थातच या नावाविषयीची चर्चा यापूर्वी देखील राहिलेली आहेच, पण तरी देखील पुन्हा एकदा नव्यानं या नावाची चर्चा या निवडणुकीसाठी सुरू झाली आहे. ती व्यक्ती कोण, प्रत्यक्षातच मी तुमच्या समोर त्यांच्याशी संवाद साधणार आहे, ज्यांचं नाव आहे जितेंद्र ननावरे. नमस्कार सर, PCMC न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
2007 असो 2012 असो, दोन्ही वेळा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढलात आणि जिंकलात सुद्धा. 2017ला ठीक आहे, त्या ठिकाणी वहिनी उभ्या राहिल्या, पण त्यांचा काही मतांनी पराभव झाला, पण तरी देखील तुम्ही सक्रिय राहिलात. म्हणजे राजकारणाशी जरी जोड नसली किंवा घरात कुणी सदस्य नसलं तरी समाजाशी जी नाळ होती, प्रभागाशी नाळ होती, ती तुम्ही तोडली नाही.
बरोबर.
पण आता परिस्थिती अशी आहे की तुम्ही पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये, म्हणजे ज्याला आपण घरवापसी म्हणू, आणि तुम्ही तिथं आलेला आहात. बहुतेक दादांशिवाय तुम्हाला करमत नाही असं दिसतंय. म्हणजे एकंदरीत या सगळ्या याच्यामध्ये आत्ताची जी निवडणूक आहे, तर तुम्ही कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवू इच्छित आहे आणि कोणत्या पक्षाकडून?
सध्या प्रभाग क्रमांक 20मधून मी निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहे आणि मी आत्ता नुकताच 8 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रभाग क्रमांक 20मधून उमेदवारी मागतो, SC पुरुष आरक्षण म्हणजे SC गटातून.
अच्छा, म्हणजे जो जी जागा आहे त्या जागेतून.
20 अ ची जागा. हां.
अच्छा, म्हणजे संत तुकाराम नगर असेल, फुलेनगर असेल, अर्थात तो तुमचा एकेकाळचा बालेकिल्लाच राहिलेला आहे.
हो.
आई वडिलांनी पण त्या ठिकाणी चांगलं समाजकार्य केलं आणि वयाची 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही 2007ला महापालिकेत पाऊल देखील टाकलं.
येस.
तर तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये डिफरंट एकच आहे की तोच तुमचा जो राष्ट्रवादीचा मूळ पक्ष, आता ती पक्षफुटी झालेली आहे. एक साहेबांचा झाला आहे आणि एक दादांचा झाला आहे. तर मुळातच 2017ला ज्यावेळी निवडणूक लागली त्यावेळी वहिनींचा जो पराभव झाला, त्यावेळी ज्या उमेदवार होत्या सुलक्षणा शिलवंत म्हणून, आता कदाचित दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्याच तुमच्या प्रतिस्पर्धी होऊ शकतील आणि मग अशा वेळी ज्यांच्यावर एकेकाळी आपण आरोप प्रत्यारोप केले, पण त्यामुळे या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात सांगायचं म्हणलं तर आत्ता मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नुकताच प्रवेश केला. त्यावेळेस ही परिस्थिती देखील मला माहिती होती. पण शेवटी आपल्याला एखाद्या पक्षात काम करायचं आहे आणि त्या पक्षाची ध्येयधोरणं आपल्याला राबवायची असतील तर पक्षाचे नेते जो आदेश सांगतील त्याही इच्छुक आहेत, मी इच्छुक राहील. जर समजा उद्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तर अजून जर तरचा प्रश्न आहे, पण अजितदादा सांगतील तो निर्णय मला मान्य असेल. तुम्ही हा मला प्रश्न विचारला म्हणजे मी खूप छोटा आणि लहान कार्यकर्ता आहे. नेते निर्णय ठरवतील तो आम्हाला मान्य असेल.
अच्छा, म्हणजे दादा जे म्हणतील त्याच्यावर तो सगळा निर्णय आहे.
येस, हां.
बरं, उद्या निर्णय झालाच आणि तुम्हाला तिकीट मिळालं तर पहिला प्रश्न असा येतो की मुळातच प्रत्येक प्रभागामध्ये समस्या आहेत, हे कोणीच नाकारू शकत नाही. दरवर्षी म्हणजे 5 वर्षांनी निवडणुका का घ्याव्या लागतात त्याचं मागचं कारण तुम्हाला निवडून आणण्यासाठी नव्हे तर लोकांच्या समस्या राहिल्या त्या सोडवण्यासाठी.
लोकांच्या समोर.
तर अशी कोणती मूळ समस्या आहे जी समस्या सोडवण्यासाठी पहिल्यांदा प्राधान्यक्रमाने तुम्ही त्याला हात लावाल?
आत्ता सध्या म्हणजे ज्या प्रभाग क्रमांक 20मध्ये मुळात संत तुकाराम नगर, वल्लभनगर, महेशनगर, गंगानगर काही हायफाय सोसायटी आहेत, काही झोपडपट्ट्या आहेत आणि काही ग्रामीण म्हणजे गावठाणाचा भाग कासरवाडीचा आहे, असा संमिश्र भाग माझ्या प्रभागात आहे. तर सर्वात मोठी जी समस्या आहे आता झोपडपट्टी पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे, म्हणजे महात्मा फुले नगरचं पुनर्वसन सध्या सुरू आहे, लांडेवाडी आहे, वैशाली नगर, नाणेकर असा पट्टा आहे. तर हा सगळ्यात मला वाटतं प्रमुख प्रश्न आहे की गोरगरिबांना पक्की हक्काची घरं भेटली पाहिजे. ते सोडवण्यास
हो, पण झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पामध्ये तुम्ही महात्मा फुले नगरमधली जी काही भूमिका आहे त्या ठिकाणी तुम्ही पाठपुरावा केलात, पार पाडलं, त्या लोकांसाठी जास्तीत जास्त म्हणजे म्हणतो ना आपण फेऱ्या मारल्यात आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता ते काम देखील सुरू झालेलं आहे. तर तो तुमचा एक महत्त्वाचा टप्पा राहिलेला आहे, त्या संदर्भात सांगा नेमकं काय केलं होतं?
महत्त्वाचा टप्पा सांगायचं म्हणलं तर आपण ज्या भागात म्हणजे मी ज्या महात्मा फुले नगर भागात लहानाचा मोठा झालो त्यावेळेस परिस्थिती लोकांना पक्की घरं नव्हती, पत्र्याची घरं किंवा झोपडी सदृश परिस्थिती त्या ठिकाणी, म्हणजे गटारीचा प्रश्न असेल, स्वच्छ पाण्याचं पिण्याचं पाणी मिळत नव्हतं, स्वच्छतागृहांचा प्रश्न असेल, कचऱ्याचं योग्य नियोजन होत नव्हतं. तर त्यावेळेसच आम्ही म्हणजे विचार केला होता की 2007लाच की आपण पुनर्वसनाच्या बाबतीत प्रक्रिया करू. पण त्यावेळेस गव्हर्नमेंटचे नियम फार कडक होते, म्हणजे घराची जी कार्पेट एरिया होता तो कमी होता. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी म्हणजे पुरावे वगैरे सादर केलं तर म्हणजे कमी लोकांना घरं मिळत होती. पण त्याच्यानंतर कायद्यात बऱ्यापैकी सुधारणा झाली. 300 स्क्वेअर फूटचं घर आलं, म्हणजे घराला हक्काची बाल्कनी आली. म्हणजे पहिल्या जुन्या घरांना बाल्कनी नव्हती, आत्ता बाल्कनी आली.
बरोबर बरोबर
शिवाय गव्हर्नमेंटनी बऱ्यापैकी नियम बदललेले आहेत की म्हणजे तुम्ही पाहत असाल भाटनगर वगैरे अजंठानगर भागामध्ये आपण पाहिलं की झोपडपट्टी पुनर्वसन झालेलं आहे, पण ते व्यवस्थित मेंटेन होत नव्हतं.
बरोबर.
म्हणजे त्यांना जी त्यांना ज्या कामं करायची आहेत, म्हणजे सिक्युरिटी असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन करायचं असेल, लिफ्ट असेल किंवा सोसायटीचा जो खर्च असेल तो लोकं काढत नव्हती. पण आता गव्हर्नमेंटनी त्याच्यावर देखील पर्याय आणलेला आहे. गव्हर्नमेंटनी काय केलं की प्रत्येक झोपडपट्टी धारकाच्या नावे 1 लाख रुपये FD करणार आहे. आत्ता FD करणार आहे आणि त्या त्या माध्यमातून त्या व्याजातून सोसायटीचा खर्च पूर्ण चालणार आहे. तर त्याच्यामुळे ह्या प्रक्रिया खूप सुधारल्या, म्हणजे त्याच्यामुळे आम्ही
पण याच्यासाठी तुम्ही पाठपुरावा चांगल्या पद्धतीने केला होता.
चांगल्या पद्धतीने केला, लोकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, लोकांना म्हणजे जसं आपण मोठ्या एखाद्या सोसायटीत राहिल्यावर जशा लोकांना चांगल्या सुविधा भेटतात त्या पद्धतीच्या सुविधा मिळाव्या.
या व्यतिरिक्त काही समस्या आहेत प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये समस्या आहेत. तुकाराम नगरमधील ग्रेड सेपरेटरचा प्रश्न आहे, काही चुकीच्या पद्धतीने त्याचं काम झालेलं आहे, त्या बाबतीत उपाययोजना करणार आहे. त्यानंतर ST महामंडळाच्या ज्या गाड्यांची पार्किंग असते, रस्त्यावर असते, चित्रविचित्र असते, त्यात देखील समस्येसाठी मी पाठपुरावा करणार आहे. त्याच्यानंतर महापालिकेची शाळा आहे एक दीनदयाळ उपाध्याय म्हणून, तर ती कुठे खाजगी संस्था कोण चालवते का, म्हणजे जेणेकरून प्रभागातील गोरगरीब मुलांना चांगल्या दर्जाचं, उच्च दर्जाचं शिक्षण मिळेल. त्याच्यानंतर संत तुकाराम नगरमध्ये हॉकर्सचा प्रश्न आहे मोठा. त्याच्यानंतर तरुण पिढी व्यसनाधीन होत चाललेली आहे, म्हणजे गांजा असेल, ड्रग्स असेल किंवा दारू वगैरे या सर्व प्रकार त्या ठिकाणी चालू होते. त्या बाबतीत त्या तरुणांचं मन वळवायचा प्रयत्न माझ्या माध्यमातून हो नक्कीच राहणार आहे.
तुमच्याकडनं नक्कीच राहणार आहे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 2014-15 म्हणजे जेव्हा तुमची सेकंड टर्म होती आणि तुमच्या आता शरीरयष्टी पाहता तुम्ही स्वतःच एक स्पोर्ट्समन वाटता आणि त्यावेळी तुम्ही क्रीडा सभापतीपद देखील भूषवलेलं आहे, तर त्यासाठी काय, जसं आता तरुणांना व्यसनापासून दूर करायचं आहे तर कुठे ना कुठेतरी कसरत, व्यायाम आणि चांगल्या गोष्टींकडे पण वळवायचं, तर त्यासाठी जेव्हा तेव्हा काम केलं होतं, तर पुन्हा एकदा तसं काही?
100% निश्चितच. माझा आवडता विषय हा स्पोर्ट्स आहे आणि मी स्वतः खेळाडू म्हणून काम केलं राहिलेलो आहे. तर या तरुण पिढीला म्हणजे आता शहरामध्ये तुम्ही पाहत असाल की आपल्याकडं दर्जेदार इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पण ज्या शिकवायची म्हणजे यंत्रणा नाही आहे, म्हणजे कोचिंग व्यवस्थित होत नाही आहे. तर खाजगी समजा आपण राष्ट्रीय खेळाडू असतील किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला खेळलेले खेळाडू आहेत, त्यांना आणून आपण या शहरातल्या इन्फ्रा त्यांच्या हवाले करून आपण चांगले खेळाडू घडवू शकतो. त्या बाबतीत देखील तुकाराम नगरमधील प्रभाग क्रमांक 20मधील तरुणांसाठी, युवकांसाठी
तुम्ही कोणत्या स्पोर्ट्समध्ये म्हणजे इंटरेस्ट आहात?
मी हॉकीमध्ये होतो, नंतर बॉडी बिल्डिंग देखील केलं.
बॉडी बिल्डिंगमध्ये.
हो,
अच्छा, मग आता ही बॉडी बिल्डिंग जी आता महापालिकेची जी होणार आहे तर त्यामध्ये जी तुमची स्पर्धेत तुम्ही उतरणार आहात, मुळात ऑलरेडी तुमच्याकडं एक तुमच्याच पॅनलमध्ये एक चांगले बॉडी बिल्डर पण आहेतच, योगेश बहलजी, त्यामुळे तुम्हाला एक ती संधी आहे त्या पॅनलच्या माध्यमातून चांगलं कार्य उभं करण्याची.
हां, 100%.
मला असं म्हणायचं एक भविष्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो आता आपण तुमच्या प्रभागाचा विचार केला तर ऑटर, मीटर, गटर या सगळ्या समस्या त्या प्रभागात आहेत, तर त्यासाठी एक चांगला फिटर म्हणून तुम्ही होणार आहात का?
100
म्हणजे आता
1001% चांगला फिटर म्हणजे ती यंत्रणाच पूर्ण बदली करायची. म्हणजे आत्ता ज्या प्रभागातील गटरचा प्रश्न आहे, मीटरचा प्रश्न आहे, लाईट, पाणी वगैरे, त्या प्रश्नावर एकदम 100% हमखास बदल करण्याचा मी 100% प्रयत्न.
नक्कीच जितेंद्रजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मुळात ॲक्च्युली तुम्ही ज्या प्रभागातून उभं राहताय तो प्रभाग तुमच्यासाठी नवीन नाही आहे. म्हणजे अगदी फुलेनगर असो, महेशनगर असो, संत तुकाराम नगर असो, या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने काम देखील केलेलं आहे. कदाचित तुम्हाला ही संधी मिळाली तर त्याचं सोनं पुन्हा एकदा कराल अशीच अपेक्षा प्रभागातील सगळ्यांकडून असेलच.
नक्की.
मला इतकंच म्हणायचं की आत्ता जी एक शेवटचाच प्रश्न माझा की या प्रभागातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी निश्चितच सत्तेतल्या पक्षात असणं गरजेचं आहे. उद्या जर असं झालंच की हे दोघं एकत्र आलेच, काका पुतणे एकत्र आलेच, तर निश्चितपणे तिकिटाची थोडीशी कसरत होणार. पण तरी देखील तुम्हाला तिकीट मिळालं तर उद्या भविष्यात पुन्हा 5 वर्ष जी चालणार आहे मग युतीतलं सगळं तुतू मयमय, तर त्यावेळेत तुम्ही जे काही नियोजन केलेलं आहे आपल्या प्रभागाचं ते कुठे कमी पडू नये यासाठी काही पुढचा प्लॅन बी केलेला आहे का?
सर्वप्रथम सांगायचं म्हणलं तर काम करण्यासाठी पदाची गरज नसते. म्हणजे मी आत्ता 9 वर्ष मी सभागृहात नव्हतो, तरी देखील मी काम करत आलो. आणि काम करण्याची पद्धत, आपण कशा पद्धतीने काम करतो, कशा पद्धतीने लोकांना सामोरे जातो, अधिकारी म्हणजे प्रशासन आणि नागरिकांमध्ये समन्वय करण्याची भूमिका आम्हाला चांगल्या प्रकारे जमते. त्याच्यामुळे मला वाटत नाही की आम्ही विरोधी पक्षात असू, सत्तेत असू किंवा मी निवडणूक न लढलेलो असू, म्हणजे तरी मी देखील काम करत राहणार.
थोडक्यात तुम्ही म्हणताय की काम करत आलो आणि काम करत राहू, असंच थोडक्यात तुमची भूमिका आहे.
येस, काम.
निश्चितच प्रभाग क्रमांक 20 मधून जितेंद्र ननावरे हे पुन्हा एकदा या ठिकाणी बॉडी बिल्डिंग महापालिकेच्या स्पर्धेसाठी, पण अर्थात प्रभागाची जी समस्याची भूमिका आहे ती त्यांना बरोबर त्यांना ती नस माहिती आहे आणि त्याच्यावरची उपाययोजना देखील त्यांच्याकडे तयार आहेत. या दृष्टिकोनातूनच ते राष्ट्रवादीकडून म्हणजे अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून इच्छुक आहेत. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
होय मी इच्छुक या कार्यक्रमात असेच अनेक इच्छुक उमेदवार तुम्हाला पाहायला मिळतील. या अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेला कार्यक्रम जो आहे तो पाहत राहा आणि निश्चितपणे प्रत्येक प्रभागातून कुणाला उभं राहायचं आहे याची भूमिका पाहण्यासाठी PCMC news पाहायला विसरू नका. पाहत राहा PCMC news.